श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपल्याला एका अत्यंत महत्त्वाच्या पण शक्यतो कमी लोकांद्वारे समजण्यात आलेला हिंदू धर्मातील काळ जाणून घेणार आहोत, तो म्हणजे अधिक मास किंवा याला धोंड्याचा महिना असं देखील म्हटलं जातं. या महिन्याचे वैज्ञानिक कारण, पौराणिक महत्त्व, यात काय करायचे, काय टाळायचे आणि विशेषतः दोन हजार सव्वीस साली हा महिना कधीपासून आणि कधीपर्यंत आहे हे सर्व आज स्पष्ट करून आपण घेणार आहोत. अधिक मास म्हणजे काय, का येतो, या महिन्यात काय करणं काय श्रेष्ठ आहे, काय टाळावं आणि दोन हजार सव्वीसमध्ये हा महिना कधी आहे अशी संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू संयोगातील विशिष्ट नियमानुसार प्रति तीन ते चार वर्षांनी एक अतिरिक्त मास येतो, ज्याला अधिक मास म्हणतात किंवा धोंड्याचा महिना असं देखील म्हटलं जातं. दोन हजार सव्वीस साली हा अधिक मास म्हणजे अधिक श्रेष्ठ मास असे याला मानले जाते. तर याची तारीख अशाप्रमाणे असणार आहे. सुरू हा महिना सतरा मे दोन हजार सव्वीसपासून होत आहे आणि समाप्त पंधरा जून दोन हजार सव्वीसला होणार आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण एक महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजे सतरा मे ते पंधरा जून या कालावधीमध्ये आपल्याला सर्वांना अधिक मास किंवा धोंड्याचा महिना जो आहे तर तो साजरा करायचा आहे. आता आपण हे नीट समजून घेऊयात की अधिक मास म्हणजे काय आणि हे कसे तयार होतं. आपल्या हिंदू चंद्र सौर पंचांगात चंद्रमास म्हणजेच मास चंद्राच्या चक्रानुसार, सौर वर्ष म्हणजे सूर्याच्या चक्रानुसार यामध्ये सतत अंतर पडते. साधारणपणे चंद्र वर्ष प बारा चंद्रमास सौर वर्षापेक्षा कमी दिवसांचा असतो. अंतर भरण्यासाठी दर काही वर्षांनी एक अतिरिक्त मास येतो. हा मास म्हणजेच अधिक मास. सोप्या शब्दात म्हटलं तर आकाशातील सूर्यमास चंद्रमास यांच्या बदलामुळे होणारे गॅप भरायचा एक बोनस महिना येतो, तोच म्हणजे अधिक मास किंवा धोंड्याचा महिना. हे एक खास प्रकारचं शुभ अशुभ मिश्रित महिना मानला जातो, कारण तो नियमावती मास नाही. त्यामुळे यामध्ये पारंपरिक शुभकार्य, मुहूर्त वगैरे यांना थोडं वेगळं दृष्टिकोन दिला जातो. अधिक मास अनेक ठिकाणी पुरुषोत्तम मास, मलमास, लौंद मास या नावाने देखील ओळखला जातो. कारण असा हा मान आहे की इतर महिन्यांपेक्षा या महिन्याला भगवान श्रीहरीची कृपा विशेष मिळते, कारण चंद्र सौर गॅप भारतां भारतानाच तो महिना देवतांना दिला गेला आहे अशी कथा आहे. अशा महिन्याच्या काळात शुभकार्य म्हणून जोपर्यंत शुभ मुहूर्त मानला जातो त्याप्रमाणे सर्व कार्य होतात असे नाही, पण धार्मिक पद्धतीनुसार व्रत, तप, दान आणि धार्मिक कार्य करण्यासाठी तो अत्यंत पवित्र असा मानला जातो. या महिन्यात काय करावे? अधिक मास महिन्यामध्ये या काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या असतात. त्यामध्ये सर्वात पहिलं व्रत आणि धार्मिक पूजा. दररोज किंवा ठराविक दिवसांनी उपवास करणे, नित्य व्रत ठेवा. अधिक मासात व्रत केल्यास विशेष पुण्य मिळते अशी मान्यता आहे. विष्णूची किंवा इतर देवतांची अत्यंत श्रद्धेने पूजा, स्तोत्र, भजन, कीर्तन या प्रकारे आपल्याला करायचे असतं. गरीब बेसहारा लोकांना अन्नदान, कपड्यादान, तुळशी वृंदावन वगैरे ठिकाणी से सेवा करणे या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या असतात. वृक्षारोपण करणे, पवित्र स्थानांची सफाई आणि मंदिर देवस्थानांची सेवा करून सामाजिक धर्म पालन करणे, प्रतिदिन आध्यात्मिक वाचन करणे, ध्यान, जप या प्रकारचे साधन करा. मन आणि जीवनातील नकारात्मकतेपासून दूर राहण्यासाठी प्रयत्न करा. हळूच जीवन सुधारण्याची ही एक संधी असते. पितृश्राद्ध, पूर्वजांच्या प्रती श्राद्ध म्हणून केलेले कर्म या काळात विशेष पुण्यकारक ठरतात. मंदिरात नियमित दर्शन, उपासना वाढवा. अधिक मास या काळात काही गोष्टी आपल्याला आवर्जून टाळायच्या असतात, त्या कोणत्या? तर पहिलं म्हणजे लग्न, गृहप्रवेश, नामकरण, मुंडसंस्कार या महिन्यात अत्यंत शुभ पुरुषार्थ मानल्या जाणाऱ्या कर्मांना टाळावे असे पुराण आणि पंचांगणे आपल्याला सांगते. नवीन व्यवसाय, मोठे खरेदी, नवीन घरात प्रवेश या गोष्टी शक्यतो करून आपल्याला या महिन्यात टाळायच्या असतात. मांसाहार, मद्यपान, वादविवाद, क्रोध या सर्व गोष्टींपासून आपल्याला लांब राहायचं असतं. धार्मिक तप आणि सात्विक जीवनशैलीचा महत्त्व वाढतो असे हा मानले जाते. त्यामुळे मांस, मद्य, अनावश्यक विवाद हे टाळावेत. मन, वाणी, आचार विचार सात्विक ठेवावे. शुभ मुहूर्तातील कामे जसे की नवीन गाडी घेणे, मोठी गुंतवणूक करणे, गृहप्रवेश करणे यांना अनेकांनी या महिन्यात टाळावे असे देखील सांगितले जाते. आपल्याला व्रत ठेवा आणि ती सात्विक पद्धतीने पार पाडावी. जर व्रत केला आहे तर त्याचा उद्देश सात्विक जीवनशैली हे जपावे. अधिक मासामध्ये जावयाचा मानपान हा आपल्या हिंदू परंपरेतील एक अत्यंत सुंदर, संस्कारपूर्ण आणि सुसंस्कार दाखवणारा संस्कार मानला जातो. अधिक मास हा दानधर्माचा, पुण्यसंचयाचा आणि कुटुंबियांमधील प्रेम वाढवण्याचा महिना आहे. त्यामुळे या काळात जावयाचा मानपान केल्यास शुभफळ अनेक पटीने वाढते असं देखील मानलं जातं. अधिक मासात जावयाचा मानपान कशा पद्धतीने करायचा हे आपण बघूया. सर्वात प्रथम जावयाला आणि मुलीला घरी प्रेमाने निमंत्रण दिले जाते. याला अधिक मासाचे निमंत्रण असेही म्हणतात. जावयाला सन्मानाने मानपानासाठी या असे सांगणे ही परंपरा आहे. त्यानंतर घरी जावयाचे आगमन झाल्यानंतर कुटुंबातील ज्येष्ठ स्त्री किंवा मुलगी जावयाची आरती करते. कपाळावर केसर, कुंकू, हळद, चंदन लावते. शुभतेच्या प्रतीक म्हणून अक्षदा टाकतात आणि जावयाला ओवाळलं जातं. पाया पाण्याने पाय धुतले जातात. पाण्याचे अर्घ आचमन म्हणून केले जाते. त्यानंतर नवीन कपडे, शर्ट, पॅन्ट किंवा धोतर, कुर्ता, पायजमा जे काही तुम्हाला शक्य असेल तर त्यामध्ये जावयाचा त्याने मानपान करायचा असतो.
जेवण दिलं जातं. त्यानंतर फुलं फळांनी जे ताट आहे तर ते वाढले जातात. केळी, नारळ, खजूर या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या दिल्या जातात. दक्षिणा दिली जाते यथाशक्तीला किंवा लहान छोटीशी गोष्ट भेट म्हणून सुद्धा तुम्ही देऊ शकता. त्यानंतर पान सुपारी देऊन मानपान पूर्ण होतो, याला सुपारीचा मान असं देखील म्हणतात. त्यानंतर अधिक मासात जावयाला सात्विक मानाचे पानाचे जेवण दिले जाते. पुरणपोळी किंवा आळूची भाजी, दहीभात, लाडू, बर्फी, मोदक आणि पाणीपुरी किंवा फरसाण काही ठिकाणी अशा ह्या पद्धतीने या गोष्टी ज्या आहेत तर त्या केल्या जातात. जेवणानंतर वडीलधारे जावयाला आणि मुलीला आशीर्वाद देतात. शांततेने आणि आनंदाने निरोप दिला जातो. अधिक मासात जावयाचा मानपान का करतात तर कुटुंबातील प्रेम वाढते. अधिक मासात जावयाचा मान केल्यास घरात विष्णूची कृपा वाढते. जावई सासू सासरे यांच्यातील नातेसंबंध अधिक गोड होतात. या महिन्यात केलेले दान सन्मान अनेक पटीने पुण्य देते. कुटुंबात सुख समाधान आणि सौंदर्य येते. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की या महिन्यामध्ये ज्यावेळेस आपण जावयाला मानपानासाठी बोलवतो त्यावेळेस आपल्याला जावयाला तुम्ही काहीच केलं नाही तरी चालेल, एक गोष्ट आपल्याला करायची असते ते म्हणजे अनारसे आणि एक दिवा जो आहे तर तो या दिवशी आपल्या मुलीला आणि जावयाला दिला जातो. तर या दिवशी बत्तीस अनारसे आणि दिवा हा आपल्या मुलीला दान म्हणून आवर्जून द्यावा, जेणेकरून नात्यातील कटुता जी आहे तर ती कमी होते. त्याचबरोबर जे काही तुमच्याकडे यथाशक्ती तुम्ही मानपान करत असेल त्या पद्धतीने तुम्ही मानपान जो आहे तर तो करायचा असतो. तर या सर्व गोष्टी आपल्याला अधिक मासामध्ये पाळायच्या असतात. तर अधिक मास कधी चालू झाला आहे आणि त्याचबरोबर कधी संपणार आहे याची माहिती आपण बघितलेली आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.